आणि हा जो जी आर निघालेला आहे, ज्या जी आरचा निषेध करायचा आहे. त्याच्यानंतर हे कसे मराठे मागासवर्गीय नाहीत यांना हायकोर्टाने नाकारलेला आहे सु की मराठा, कुणबी मराठा आणि मराठा हे तिघंही मागासवर्गीय नाहीत, पूर्णपणे रद्द होऊ शकतात. मराठा समाजाला कोणतंही आरक्षण मिळणार नाही, फक्त मिळलं तर ई डब्ल्यू एस मिळेल. आणि हे राजे आहेत, रजवाडे आहेत, हे जमीनदार, जागीरदार, वतनदार, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, राष्ट्रपती, राज्यपाल हे सर्व पदं भोगलेली ही आरक्षण देणाराचा आणि आरक्षण घेणारांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
म्हणजे टाकून दिलेली माणसं त्यांना महत्व मी देत नाही, परंतु अनेक जणांचे फोन किंवा निरोप येत असतात, तुमचा मर्डर करू, तुमचा असं करू, तसं करू, पण माऊली हळणवर हा भिणारा कार्यकर्ता नाही. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आज या ठिकाणी ओबीसी सर्व घटकांच्या सोबत पक्ष बाजूला ठेवून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो होतो. विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या जरांगेंनी जाहीर केलं, भारतीय जनता पार्टीच्या आमदाराला गावात प्रवेश देऊ नका, इतकं असताना सुद्धा ताकदीनं ओबीसी बांधवांनी त्यांना मतदान केलं.
जरा मोबाईल साईडला उभा राहता.
तिरपं होतंय.
ओबीसी समाजाची जी बैठक झाली त्याच्यामध्ये काय प्रमुख तुमच्या आता काय पुढचं ती अं, म्हणजे कसं नियोजन असणार आहे तुमचं?
आता पुढचं नियोजन आहे, आता गणपती विसर्जन आहे सहा तारखेपर्यंत. सात आठ तारखेनंतर प्रत्येक तालुका वाईज तहसील कचेरीवर मोर्चा नेऊन निवेदन द्यायचं आहे आणि हा जो जी आर निघालेला आहे, ज्या जी आरचा निषेध करायचा आहे आणि हा जी आर रद्द करावा म्हणून मुख्यमंत्र्यांना तहसीलदारमार्फत निवेदन द्यायचं आहे. त्याच्यानंतर आठ दिवसानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा न्यायचा आहे आणि तिथं हेच निवेदन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये एस सी आहे, एस टी आहे, एन टी आहे, व्ही जे एन टी आहे, एस बी सी आहे, यांच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, हे निवेदन महत्त्वाचं आमचं. आणि त्याच्यानंतर मग आमच्यावर जो जो अन्याय केलेला आहे ते त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर हे कसे मराठे मागासवर्गीय नाहीत यांना हायकोर्टाने नाकारलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं आहे. नवीनच तीन वर्ष तीन वर्षापूर्वीच आपले गायकवाड आयोगाचं जे कमिशन आलेलं होतं त्या कमिशननं शिफारस केलेल्या होत्या. दोन हजार चोवीसला जे आरक्षण दिलेलं होतं तर ते आरक्षण पाच मे दोन हजार एकवीसला रद्द झालेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्यामध्ये स्पष्ट साडेसहाशे पानाचा निकाल आहे.
की मराठा, कुणबी मराठा आणि मराठा हे तिघही मागासवर्गीय नाहीत, यांना कोणत्याही प्रकारचं आरक्षण देऊ नका, हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल असताना सुद्धा हे सरकार वारंवार त्यांच्या बाजूनं जी आर काढते आणि बेकायदेशीर आरक्षण देते. हे बेकायदेशीर कोर्ट ऑफ कंटेम्प्ट आहे, म्हणजे कोर्टाचा अपमान केलेला आहे. आणि हे कोर्टाचा अपमान केलेला आहे, ह्या सरकारनं सुद्धा अपमान केलेला आहे, या सरकारवर सुद्धा केस होऊ शकते. आणि हे जी आर जसेच्या तसे पूर्णपणे रद्द होऊ शकतात. मराठा समाजाला कोणतंही आरक्षण मिळणार नाही. फक्त मिळलं तर ई डब्ल्यू एस मिळेल, अन्यथा कोणतंही आरक्षण यांना मिळणार नाही. हे राजे आहेत, रजवाडे आहेत, हे जमीनदार, जागीरदार, वतनदार, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, राष्ट्रपती, राज्यपाल हे सर्व पदं भोगलेली ही निजाम शाहीमधले, सरंजामशाहीमधले झुंडशाही, गुंडशाहीच्या या जोरावर ह्यांनी हे आरक्षण मिळवलेलं आहे. त्याचा आम्ही ह्या सर्वांचा, आरक्षण देणाराचा आणि आरक्षण घेणारांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
तुम्ही ओबीसी साठी अ, काम करत असता, परंतु तुम्हाला धमकीचे फोन वगैरे येतात, त्याच्याबद्दल तुमचं काय?
नाही नाही काही म्हणजे टाकून दिलेली माणसं त्यांना महत्व मी देत नाही, परंतु माझ्या मला अनेक जणांचे फोन किंवा निरोप येत असतात, तुमचा मर्डर करू, तुमचा असं करू तसं करू, पण माऊली हळणवर हा भिणारा कार्यकर्ता नाही, कारण हा सर्व छोटा छोटा ओबीसी समाज ताकदीनं माझ्या पाठीमागे उभा आहे. मी कुणाच्या बापाला भेट नाही.
बरं, आता अ, देवेंद्र फडणवीस साहेबांनी अ, आरक्षणाची म्हणजे ते काय त्यांनी काढलेलं जी आर आहे, ते म- सतत सातत्याने म्हणतात की आम्ही ओबीसी समाजासोबत आहे आणि जी आर पण काढला, ह्याच्या पाठीमागचं काय असं वाटतं?
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आज या ठिकाणी ओबीसी सर्व घटकांच्या सोबत पक्ष बाजूला ठेवून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो होतो, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब साहेब ज्या पद्धतीनं म्हणत होते की भारतीय जनता पार्टीचा डीएनए ओबीसी आहे, अरे अहो विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या जरांगेंनी जाहीर केलं भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार निवडून यायचा येऊ द्यायचा नाही, भारतीय जनता पार्टीच्या आमदाराला गावात प्रवेश देऊ नका. इतकं असताना सुद्धा ताकदीनं ओबीसी बांधवांनी त्यांना मतदान केलं. भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त आमदार हे ओबीसीने निवडून आणलेले आहेत. आणि आज या सरकार स्थापन झाल्यानंतर झुंडशाही करून, दादागिरी करून, मुंबई जाम करून या सरकारला भीती दाखवून हे आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही या सरकारचाही निषेध करतो आणि हे आरक्षण घेणाराचाही निषेध करतो.
आता इथे बैठक जी झाली, इथून पुढे तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, आमची भूमिका एकच असणार आहे, जे आमच्या वरिष्ठ पातळीवर राहून ओबीसी बांधव ओबीसी नेत्यांच्या सूचना येतील त्याचे पालन होईल. ठिकठिकाणी आता आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे तहसील कचेरी आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढले जातील, त्यानंतर आम्ही मुंबईला जाऊ.